की महाराष्ट्रातील आशा गटप्रवर्तकांचं डिसेंबरपासून, काही जिल्ह्यामध्ये जानेवारीपासून केंद्र सरकारचा मोबदला थकीत आहे. या संदर्भात राज्य सरकार आणि त्याचप्रमाणे केंद्र सरकारला सातत्याने पत्रव्यवहार करून त्या संदर्भातली माहिती मागवण्याचा प्रयत्न आयटकच्या आशा गटप्रवर्तक संघटनेच्या वतीने आपण करत आहोत. मात्र वेगवेगळे कारण सांगून नवीन सॉफ्टवेअर यंत्रणा येणार आहे, त्याचप्रमाणे पेमेंटची यंत्रणा बदलते आहे, त्यामुळे उशीर होतोय असं सांगितलं जात आहे. परंतु आज बोलता बोलता 6 महिने उलटलेले आहेत. आशा गटप्रवर्तक बहुतेकांचं कुटुंब मिळणाऱ्या मोबदल्यातून चालू आहे आणि म्हणून त्यांच्या येणाऱ्या काळात शैक्षणिक सुद्धा खर्च वाढलेला आहे आणि आता शाळाही सुरू होणार आहेत येणाऱ्या काळामध्ये. तर राज्य सरकारने त्वरित या प्रश्नावर दखल घेऊन आशा गटप्रवर्तकांचा थकीत मोबदला जो आहे तो त्वरित द्यावा असं आव्हान आम्ही करत आहोत. अन्यथा येणाऱ्या काळामध्ये तीव्र असं आंदोलन करण्याची वेळ ही येऊ नये असं आव्हानही आम्ही करत आहोत. महाराष्ट्र सरकारबरोबरच केंद्र सरकारच्या संदर्भात जो पत्रव्यवहार आयटकच्या वतीने आपण केलेला होता त्या संदर्भात एक उत्तर आलेलं आहे की गटप्रवर्तकांचा जो प्रश्न आहे त्यांना कंत्राटी कर्मचाऱ्यांचा दर्जा द्यावा याविषयी काय निर्णय झाला याची माहिती मागितली असता ती देण्यास टाळाटाळ केली जाते आहे. आणि त्याचसोबत आशांच्या बाबतीत ज्यांना 2018 पासून मोबदला वाढ केलेली नाही त्याचं उत्तर जे आपल्याला प्राप्त झालं खासदार महोदयांच्या मार्फत, मात्र ते उत्तर सुद्धा समाधानकारक नाही. जे देतायत त्याचं समर्थन ते करतायत, पण 2018 पासून आता जी काही महागाई वाढलेली आहे त्याचा विचार करता केंद्र सरकारने त्वरित आशा गटप्रवर्तकांच्या मोबदल्यामध्ये वाढ केली पाहिजे, याची दखल घेतली पाहिजे. अन्यथा देशव्यापी मोठं आंदोलन आयटकच्या नेतृत्वाखाली देशव्यापी करण्याचा निर्धार आशा गटप्रवर्तक फेडरेशनने घेतलेला आहे. याची दखल केंद्र सरकारने घ्यावी असं आव्हान या निमित्ताने करीत आहे. आशांना प्रत्येकाच्या घरी जाऊन कुटुंब सर्वे करण्याचं काम राज्य सरकार सांगताय. हे सांगत असताना आशाताईंचं शिक्षण कमी आहे हे आम्ही सातत्याने सांगितलं, परंतु रेटून आशांना जे काम आहे ते ऑनलाईनचे लावले जात आहेत. बहुसंख्य आशाताईंचे मोबाईल छोटे आहेत, अनेक ठिकाणी सॉफ्टवेअर त्याला प्रतिसाद देत नाही, म्हणून प्रचंड दडपणाखाली कुटुंब सर्वेचं काम आशाताई करतायत. आणि महाराष्ट्र सरकार सांगतंय सातत्याने की आम्ही तुम्हाला नवीन मोबाईल देऊ. गेल्या 3 वर्षापासून ज्या मोबाईलची चर्चा करतायत ते मोबाईल आजपर्यंत पोहोचले नाहीत आणि मात्र त्यांना ऑनलाईनच्या कामाची सक्ती केली जाते आहे. हे सुद्धा दडपशाही आहे. आणि 2 पैसे पगारवाढ झाली म्हणून तुम्ही काही काम सांगाल आणि कोणती गोष्ट रेटण्याचा प्रयत्न कराल, ही गोष्ट आशा गटप्रवर्तक संघटना सहन करणार नाही.